पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ.
हां ताई बोला. हां.
अ, माझा असा अनुभव आहे की अ, मी राहते वेगळी.
हां. बरं.
अ, मग अ, माझ्या नवऱ्याचं आणि माझं थोडंफार असं कुरकुर होते.
बरं.
म्हणजे मला त्यांनी माहेरी माझ्या पाठवत नाहीत. मग माझं असं असतं म्हणणं की तुम्ही पण तुमच्या घरी जायचं नाही.
बरं.
जसं मी माझ्या आई-वडिलांशी बोलत नाही ना, तसं तुम्ही पण माझ्या आई तुमच्या आई-वडिलांशी बोलायचं नाही.
बरं.
मग ह्यात आमची जरा कुरकुर होते, भांडणं होतात, खूप म्हणजे खूप भांडणं होतात.
हां. बरं.
असं एक-एकदा भांडणं होतात की आम्ही मी असा माझा पूर्ण ताबा निघतो आणि मी त्यांना असं उलट बोलते, वाटेल तसं बोलते.
बरं. हां.
अ, परत अ, असं म्हणजे खूप भांडणं होतात आमची दोघांची.
बरं.
मग अ, असंच सेवा मी घेतली होती केंजळे दादांकडून, एक मांडी पारायण.
हां. बरं. बरं.
अ, मग अ, म्हणजे त्याच्याबद्दल पण माझी खूप म्हणजे मी खूप ठिकाणी चौकशी केली.
हां.
अ, सांगितलं की बाबा असं-असं तुमचं कुणी तर करतंय म्हणून तुमची भांडणं होत आहेत. मग मी जिथं राहते तिथं पण खूप अशी निगेटिव्हिटी आहे.
हां. बरं.
जेणेकरून तुमची सेवा होत नाही, काय होत नाही, असं पण थोडा अनुभव होता.
बरं.
पण आम्ही थोडं एक महिना दोन महिना गेलं म्हणजे आम्ही प्रत्येक मोमेंटला आम्ही म्हणजे ऑब्झर्व्ह करत होतो की बाबा अ, आज पौर्णिमा आज भांडणं झाली समजा पौर्णिमेची, तर आम्हाला उद्या लक्षात यायचं की बाबा काल पौर्णिमा होती, आमची भांडणं झाली.
हां. हां, हां.
पण आमचं भांडण भांडतो, पण आम्ही लगेच शांत होतो. लगेच आम्ही बोलतो एकमेकांशी. मग आम्हाला ते असं आम्ही ऑब्झर्व्ह करत गेलो की बाबा अमावास्येला, पौर्णिमेला असं होत होतं, ऑब्झर्व्ह करत होतो.
बरं. हां. हां.
ऑब्झर्व्ह जरी केलं तरी पौर्णिमा आली, अमावास्या आली, तरी आमची भांडणं होतच होती.
हां.
आम्ही किती जरी नाही म्हटलं ना, तरी आमची भांडणं ही होतच होती.
हां. हां. बरं.
खूप म्हणजे ना अ, खूप भांडणं होत होती.
हां.
मग असंच एक महिना, दोन महिने, तीन महिने गेले.
बरं.
मग अ, अ, एक अ, ओळखीचे दादा आहेत केंजळे दादा म्हणून.
बरं.
त्यांनी मला एक मांडी पारायण सांगितलं. एक मांडी पारायण म्हणजे असं न हालता आपले स्वामी चरित्राचे तीन म्हणजे अ, पूर्ण पुस्तक तीन वेळा वाचायचं एक मांडी पारायणला.
बरं. हं. हां. एका बैठकीमध्ये.
हां, एका बैठकीमध्ये.
बरं.
मग अ, ती सुद्धा सेवा माझी झाली. ती सेवा झाल्यानंतर ना मला खूप अनुभव आला.
बापरे! हां.
म्हणजे माझी भांडणं कमी झाली, आमच्या चुका आम्हाला कळाल्या.
हां. बरं.
भरपूर, भरपूर म्हणजे भरपूर फरक पडला त्या गोष्टीमुळे आम्हाला.
हां. मग ती सेवा तुम्ही म्हणजे घरातली निगेटिव्हिटी जाण्यासाठी घेतली होती का?
<unintelligible> हां, निगेटिव्हिटी म्हणा, परत अ, माझे सुरळीत चालावे म्हणून म्हणा.
हां. हां.
सगळ्या गोष्टी म्हणजे ओव्हरऑल आमच्या गोष्टी म्हणजे आमच्या दोघांमध्ये जी भांडणं होत होती ना, ती पूर्ण कमी झाली.
हं. बरं. बरं, म्हणजे सांसारिक अडचणी.
त्या गोष्टीमुळे आमच्यात पॉझिटिव्हिटी आली.
बरं.
परत भरपूर सेवा कसं आहे निगेटिव्हिटी असल्यामुळे आपण किती जरी म्हणजे काय करायचं म्हटलो ना आपल्या हाताने होत नाही. अहो म्हणा आपण हे करायचं नाही तर होत नाही.
होत नाही.
मग ती मला एक मांडी पारायण सांगितलं होतं.
हो ना, हो.
ते माझ्या हातून झालं, सेवा महाराजांनी घडवून आणली.
बरं. बरं.
सगळं म्हणजे सगळ्या गोष्टी झाल्या.
हां.
त्या दिवसापासून मग आमच्यात फरक पडला.
हो का?
हां, म्हणजे आमच्यात भांडणं होत नाहीत.
हां.
आमचं आम्ही दोघं जरी होत असली तरी कोणीतरी एक मागं घेऊन आमचं ते भांडण तिथंच संपतं.
हां. बघा, बरं.
दोघी दोघं पण जरी मी भांडत असले त्यांनी भांडतात म्हणून मी शांत बसते आणि तर ते ती आता रागात आहे.
हां.
आज असं-असं आहे पौर्णिमा अ अमावस्या आहे म्हणून तिनी शांत बसतात.
हां. हां. बरं.
म्हणजे आम्ही आमचा बॅलन्स इक्वल झालाय आता, की बाबा एकमेकांना समजून आम्ही घेतलोय.
हां, हां. बरं.
त्या दिवसापासून आमच्या दोघांमध्ये खूप फरक पडला.
हां, अ, तुम्ही ते एक मांडी पारायण म्हणला ना, ते तुम्ही किती दिवस केलं?
आम्ही तीन दिवस मी तीन दिवस केलं. एक मांडी पारायण तीन दिवस.
हां.
टायमिंग होता टायमिंग ते एकाच टायमिंगला करायचं होतं ते.
बरं, म्हणजे तुम्ही एका टायमिंगमध्येच करून म्हणजे ते हे केलं का?
हां, आज हे टाईम केलं तर उद्या पण त्याच टायमिंगला मी ते केलं.
हां. बरं, म्हणजे उद्यापन वगैरे काय आहे का त्याचं?
पण <unintelligible> काय ते?
म्हणजे उद्यापन वगैरे काही केलं का?
अ, उद्यापन म्हणजे काय केलं अ, मी उद्यापन म्हणजे केंद्रात जाऊन प्रसाद तेन ठेवला, पाया तेन पडून आले.
हां. बरं. बरं.
महाराजांना श्रीफळ तेन सगळं ठेवून आले. पण अ, माझी महाराजांनी एवढी अडचणी होत्या, एवढं सगळं होतं, पण माझी एक मांडी पारायण माझ्या महाराजांनी एकदम व्यवस्थितपणे पार पाडलं बघा.
बरं. हां. हां ना.
माझा अडथळा आला नाही ना, की माझी मुलं उ- उठली ना मुलांनी त्रास दिला.
बरं.
माझं एक मांडी पारायण खूप व्यवस्थित झालं.
अ, म्हणजे मुलं म्हणजे छोटे आहेत का?
माझी मुलं छोटी आहेत. मुलगा आहे दोन अडीच वर्षाचा, मुलगी आहे सहा वर्षाची.
बापरे!
मला दोन्ही मुलांनी पण त्रास दिला नाही.
हां.
माझ्या सेवेत कुठलाही अडथळा आला नाही.
हां.
माझ्या महाराजांनी सहजतेने माझ्या त्या सेवा करून घेतल्या.
हां, त्याबरोबर आणखीन काय केलं का फक्त स्वामी चरित्र सारामृत वाचून काढलं?
करत होते नित्यसेवा माझी होती.
म्हणजे ते चालू ठेवून हे एक्स्ट्राच सेवा तुम्ही केली.
करत होते मी.
बरं. खूप छान.
म्हणजे एक गोड अनुभव महाराजांचा.
हां ना, हां ना. किती <coughs> म्हणजे तुम्ही त्या तीन दिवसामध्ये सगळ्या गोष्टी अ, स म्हणजे सगळे प्रश्न तुमच्या मार्गी लागलेत.
खूप म्हणजे खूप गोड. म्हणतात ना, विनामूल्य सेवेमध्ये आपल्या गोष्टी दररोजच्या आयुष्यातल्या गोष्टी सुद्धा सुधारतात.
हां ना. नक्की, नक्की. शेवटी तरी
महाराजांनी विनामूल्य सेवा दिलेल्या आहेत त्या. आपण ती कुठं चौकशी करायला गेलो, की कसं लुबाडतात माणसांना.
हां ना.
पण महाराज असे आहेत की आपली आई आहेत तिनी गुरुमाऊली आहात.
हो ना. नक्की. हो ना. हो.
त्यांच्यामुळे आपल्या सगळ्या म्हणजे अडी-अडचणा दूर होतात. फक्त त्यांच्या सेवेमुळं.
हां ना. आपला म्हणजे तशी आपली तीव्र इच्छा पण पाहिजे आणि आपला विश्वास पण पाहिजे, की हां बाबा होईलच ते काम.
आपली हां, स्वामी म्हणतात ना, स्वामी भक्तीची इच्छा आपली भरपूर पाहिजे, प्रचंड प्रबळ पाहिजे. मग कुठे महाराज आपल्या हाकेला धावतात.
हां ना. हो ना.
आपली पण आपण पण आर्ततेनं त्यांना तेवढं बोलवावं लागतं.
बोलावं लागतं. हो, हो.
हां, हो म्हणजे इतकी ईझी माझी त्यांनी सेवा करून घेतली ना एक मांडी पारायण खूप, खूप म्हणजे खूप.
हां. हां. हां ना.
अ, तरी त्याला अ, किती दोन तीन अ, एका एक मांटी पारायणला तरी तीन तास तरी जात असेल ना?
तास तीन सा माझे चार तास जात होते.
बापरे! म्हणजे ता चार तास तुम्ही एका ठिकाणी बसूनच ती सेवा करून घेतली का?
हां, हलायचं नाही, काही नाही. मी <unintelligible> नव्हते.
बरं.
मी कंटिन्यू एकदा वाचायला सुरुवात केलं ना, ज्यावेळेस माझं शेवटचं पान येईल तेव्हाच मी थांबत होते.
बापरे! बरं.
आणि जेव्हा मी सुरू केलं आणि ज्या जोपर्यंत मी थांबत नव्हते ना, तोपर्यंत त्या मधी चार तासात मला कुणीही अडथळा आणला नाही. कुठल्याही प्रकारचा अडथळा माझ्या बाबतीत आलेला नाही तीन दिवसात.
का? बापरे! म्हणजे दोन वर्षाची मुलं आहे म्हणता त्यातून तुम्ही ही सेवा घेतली केली.
नाही. ते चार तास माझं मूल झोपत होतं आणि जरी उठलं ना, तर माझी मोठी मुलगी मोबाईल घेऊन बसत होती, त्याला शांत करत होती.
हां.
"बाळ मम्मी सेवा करतेय, तू दंगा करू नको."
बापरे! बापरे!
माझी मुलगी सहा वर्षाची आहे. तिला सुद्धा स्वामी स्वामी म्हणजे स्वामींची खूप आवड आहे.
बघा. हां का?
त्यांना त्रिवार मुजरा करायचा, "महाराज मी जेवते बघा, तुम्ही पण या.
बापरे!
मी झोपते चला म महाराज गुड नाईट." सगळं करते. शाळेला जाताना सुद्धा म्हणते, "महाराज मी जाते, तुम्ही पण चला."
हां.
तिला खूप आवड आहे महाराजांची.
ही आता काळाची क गरज आहे खरं म्हणजे.
हां. आता सुद्धा ती मी सेवा करत असले ना, समू म्हणजे त्याचं नाव समर्थ ठेवलंय मी.
हं.
मग स्वामी भक्ती करते त्यामुळे मी त्याचं नाव समर्थ ठेवले आहे.
बरं, बरं.
मग <unintelligible> त्याला म्हणते, "समू मम्मी सेवा करत आहे, दंगा करायचा नाही."
हां.
मग कडी लावून घेते.
हां.
म्हणते मग कोणी जरी आलं तर सांगते, "मम्मी सेवा करतेय." असं म्हणजे ती मला हेल्प करते माझ्या सेवेला.
बरं. बापरे! किती नशीबवान आहे तुम्हाला तशी मुलं भेटायलाही.
मम्मी सेवा करते, मम्मी वाचते, तुम्हाला नंतरनं कॉल करेल.
बापरे!
असं माझी पोरगी करते. कोण आहात तुम्ही?
हो का?
तिला अजून म्हणजे सहा वर्षाची आहे ना, मी इंग्लिशमध्ये नाव तेन टाकलं त्यामुळे तिला एवढं येत नाही.
बरं.
कॉल उचलला की म्हणते, "कोण तुम्ही?" हां, मम्मी नंतरनं तुम्हाला कॉल करते.
हां. बापरे! नशीबवान आहे स्वामी तुमच्याकडून सेवा करून घेतात हेच तुमचं भाग्य.
हां, त्या पहिल्या दिवसापासून मी एक पारायण केलं ना, त्याच्या दिवसापासून मला माझ्या नवऱ्यात फरक होता.
हां. बापरे! हां.
म्हणजे माझा नवरा त्या दिवसापासून मी त्या सेवेबद्दल त्यांना एवढं काय की खूप दिवस झाल्यावर त्यांना सांगितले, की बाबा मी असं-असं पारायण केलं होतं, एक मांडे पारायण.
हां.
मग अ, त्यांनी म्हटले की "मला त्यावेळेस का सांगितली नव्हतीस?" पण माझ्या नवऱ्याला पण खूप म्हणजे आवड आहे, की बाबा महाराजांची सेवा करावी. पण काही गोष्टी असतात ना, जेणेकरून माणसाचं म्हणतात ना मानसिकता फिरते.
बरं.
त्या गोष्- त्या गोष्टीपासून तो दूर जातो.
फिरते, फिरते.
पण ते तिथपर्यंत आणण्यात ना आपला हातभार तितका पाहिजे बघा.
हां. पाहिजे. हो ना, हो नक्की.
घरची एक अ, लेडीज असते ना, तीच त्या मा- माणसाला व्यवस्थित करू शकते असं काहीतरी बोलू शकते बघा मी.
हो, आहे, आहे ना सगळं काय म्हणजे आपल्या बायकावरच असतंय.
असं आहे. मला काही अडथळा आला नाही माझ्या स्वामी सेवेत. काही अडथळा आला नाही.
हं.
माझी ईझी सेवा झाली. महाराजांनी करून घेतली, मी केली नाही. माझ्या महाराजांनी ती सेवा करून घेतली माझ्याकडून.
हां ना. तेच ना करून घेतले एक मांटी पारायण तसं म्हणजे बघायला गेलं की अवघडच आहे ना चार तास एका ठिकाणी बसून करणं आणि
हां, एका ठिकाणी न हालता हालत सुद्धा नव्हते मी. त्यांनी सांगितलं होतं की असं-असं करा तुम्ही मनापासून करा.
बघा. हां.
आणि मी अ, चार तास कंटिन्यू म्हणजे असं माझ्या डोळ्यातनं पाणी थांबत नव्हतं. इतकी माझी कंडिशन खराब झाली होती.
बघा, स्वामी किती लवकर आले.
असं अमावास्या पौर्णिमेला होत होता ना मला, की मला असं अ, अमावास्या पौर्णिमा आली की नाही मला असं एक चार दिवस अगोदर त्रास व्हायचा म्हणजे चिडचिड व्हायची.
हां. हां.
मी मग नवऱ्याला वाटेल तसं बोलायचे, त्यांनी मला वाटेल तसं बोलायचे.
हां.
त्याने डायरेक्ट म्हणायचे, "तू घरातून जा." मी पण जाते म्हणायचे.
हां.
पण एक आई असते ना, एक नवऱ्या ब बरोबर जरी भांडत असली तरी एक आईची भावना असते ना, मुलं आहेत.
हां. हां, हां.
आपण असं करायला नको एक अ, नंतर ना वाटतं ना.
हां. हां ना, हां.
नंतर ना भांडून झाल्यावर काय उपयोग आहे सांगा त्याचा.
हां ना. हो ना, नक्कीच.
अशा गोष्टीचा खूप त्रास व्हायचा.
हां.
मी पहिल्या तीन दिवस सलग मी असं अ, सेवा करताना रडत होते.
बरं.
मला म्हणजे खूप वाईट वाटत होतं, की बाबा असं का होतंय?
हां.
ह्या गोष्टी व्हायला नको पाहिजेत.
हं. हां.
म्हणतात ना अडी-अडचणीत कुठेतरी महाराज आपल्या अ, संसारात म्हणजे म्हणतात ना अ, आपण हाक मारली की येतात, की बाबा ह्या-ह्या सेवा करा, तुमचं व्यवस्थित होईल.
येतात, येतात. नक्की. हां ना. हो ना, नक्कीच. <chuckles> खूप छान अनुभव हा पण ताई तुमचा.
की हां, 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 हां. हो ताई हा एक अनुभव खूप छान आहे माझ्या आयुष्यातला.
हो ना ताई, नक्कीच.
हां.
हां ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.